रस्त्यालगत नाले न केल्याने शेतात अन घरात व शाळेपर्यंत शिरले पाणी, कंत्राटदाराचा मनमानी कारभार. बुलढाणा. मागील अनेक महिन्यापासून केळवद ते किन्होळा धोडप या रस्त्याचे काम सुरू आहे, पण या रस्त्याच्या कडेला पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी संबंधित कंत्राटदाराने काही ठिकाणी नालेच ठेवले नाहीत. त्यात मागील काही दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात दमदार पाऊस सुरू आहे. या पावसाचे पाणी नाला नसल्याने थेट आजूबाजूच्या शेतात शिरले. धोडप रोड जिथून सुरू होतो त्या वाकणजवळ काही घरे आहेत आणि बाजूला शाळा आहे आणि पाऊस जास्त झाल्यामुळे पाणी जायला रस्ता नाही, नाले नाहीत, पाईप नाही, त्यामुळे काही जणांच्या घरात गोठ्यात पाणी शिरले. तसेच पाणी वाकणजवळून अंदाजे 100 मीटर अंतरापर्यंत शाळेजवळ पोहोचले होते. जर पाणी जाण्यासाठी कंत्राटदाराने योग्य प्रकारे नाले तयार केले नाहीत तर भविष्यात जीवितहानी होण्याची व अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याने दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहने जायला पण खूप त्रास होत आहे. सर्व रस्त्यावर माती झाल्यामुळे अनेक दुचाकीस्वार पडत आहेत. काही वाहने मातीतच फसत आहेत. रस्त्यालगत असलेल्या शेतीत अनेक शेतकऱ्यांनी पेरणी करून ठेवलेल्या शेतकऱ्यांचे यात नुकसान होत आहे. पाण्यामुळे सुपीक गाळ वाहून जात आहे. रस्त्याचे काम सुरू असताना किन्होळा ग्रामपंचायतच्या सरपंच सौ अर्चनाताई वसंता जाधव यांनी सुद्धा दिनांक 4 मार्च 2025 रोजी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSIDC Nagpur यांना पत्राद्वारे कळवले होते की मौजे किन्होळा येथील केळवद ते किन्होळा सुरू असलेल्या रस्त्याचे काम सुरू आहे. त्यामध्ये चॅनल नंबर MPC 28/940 नजर चुकीने सर्वे करताना नकाशामध्ये उल्लेख केलेला नसल्यामुळे त्या ठिकाणी पाईपचा पूल टाकता येत नाही. सदर ठिकाणी शेतातील पाणी बाहेर नाल्यात जाण्यासाठी जुना छोटा पाईप अस्तित्वात आहे. जर या ठिकाणी पाण्याचे विभाजन केले नाही तर संपूर्ण सिमेंट रस्त्यावर व तसेच काही नागरिकांचे घरे तिथे आहेत, त्या घरामध्ये सुद्धा पावसाचे पाणी शिरू शकते. त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना व रहदारी करणाऱ्यांना त्रास होऊ शकतो. परिणामी अपघाताची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी MPC 28/940 number pipe टाकून देण्यात यावा असे पत्र पाठवले होते. जर हे पत्र 3 महिने पहिले दिले होते तर त्या ठिकाणी पाईप का टाकल्या गेले नाही अशी चर्चा गावात आहे. कंत्राटदाराने लवकरात लवकर उपाययोजना करून नाले व पाईपचे काम मार्गी लावावे. दरम्यान संबंधित कंत्राटदाराने JCBच्या साहाय्याने पाण्यासाठी रस्ता तयार करून देण्याचा प्रयत्न केला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Kinhola, Chikhli.